याआधी तुम्ही अनेक प्रकारच्या चटण्या खाल्ल्या असतील, कधी तुम्ही पुळाची चटणी खाल्लेली आहे का? ही साऊथ इंडियन स्पेशल ही थट्टी इडलीसोबत खाणारी पुळाची चटणी आहे ही. तुम्ही कधी ट्राय केलेली आहे का? चण्याच्या डाळीपासून ही चटणी तयार होते. खूप खमंग आणि मस्त अशी ही चटणी चविष्ट लागते. आंबट गोड तिखट अशा चवीची बनते. डाळी वापरल्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. आपण ही चटणी दोन ते तीन महिने स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. भाताबरोबर, चपातीबरोबर, इडलीबरोबर, कशाही बरोबर ही पुळाची चटणी आपण खाऊ शकतो. हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खमंग अशी पुळाची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण टाकायचं आहे त्यामध्ये दोन चमचे चणा डाळ. चणा डाळ थोडी परतून घ्यायची आहे. थोडी परतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे नंतर उडदाची डाळ एक चमचा. नंतर टाकूया आपण एक चमचा सुकं खोबरं, दोन चमचे धने. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला मंद गॅसवरती. हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर आपल्या डाळी पूर्ण जळून जातील. नंतर टाकूया दोन चमचे तीळ, लाल मिरच्या, ह्या तिखट आहेत, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. चार पाच कढीपत्त्याची पानंसुद्धा घेतलेली आहे. तुमच्याकडे जर लाल मिरची नसेल तर तुम्ही यामध्ये पूर्ण भाजून झाल्यानंतर लाल तिखटसुद्धा मिक्सरमध्ये टाकून वाटू शकता. तर बघा, मंद गॅसवरती आपल्याला छान हे भाजून घ्यायचं आहे. नंतर टाकूया अर्धा चमचा जिरे, हे सुद्धा आपण यामध्ये परतून घेऊया. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. छान परतून झालेला आहे आणि गॅस बंद केल्यावरच आपल्याला थोडंसं चिमटभर हिंग टाकायचं आहे आणि चिंचसुद्धा टाकायची आहे. आणि हे पूर्ण आपल्याला डाळी पूर्ण थंड करून घ्यायची आहे. या डाळीमध्ये मी अर्धा चमचा मेथीदाणेसुद्धा वापरलेले आहे. मेथीदाणेमुळे खूप छान लागते ही चटणी. तर माझ्यामुळे व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर छान थंड करून घेऊया. तर बघा, डाळ छान थंड झालेली आहे. तर आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. नंतर टाकूया आपण लिंबा एवढा गूळ. हे गूळ थोडंसं कुस्करून घेऊया आणि छान दळून घ्यायची आहे आपल्याला चटणी. तुमच्याकडे जर पाटा असेल तर आणखीनच छान, तर पाट्यावरती सुद्धा खूप छान होते ही चटणी. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त असा सुगंध दरवळत आहे किचनमध्ये, खूप छान वास येत आहे. तर बघा, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. तर ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्ही इडली बरोबर कशाही बरोबर ही चटणी खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. आंबट गोड तिखट चवीची ही चटणी बनते. तर कशी वाटली तुम्हाला ही पुळाची चटणी? आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.